Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
घाटकोपरमध्ये एक होर्डिंग कोसळल्याची दुर्घटना घडली. आता सासवड नगर परिषदेतर्फे देखील कारवाई केली जाते होर्डिंग विरोधात. गेले तीन दिवस झाले संपूर्ण राज्यामध्ये ही कारवाई चालू आहे. एकंदरीत होर्डिंगच्या या ज्या दुर्घटना घडतात या बाबतीत काय म्हणाल?
मी बारामती लोकसभा मतदारसंघात ज्या दिवशी घटना झाली कलेक्टरांना पत्र दिले की बारामती लोकसभा मतदारसंघातले सगळे इलिगल जे होर्डिंग्ज आहेत ते तातडीने काढले जावे, सुरक्षितता पहिली, पण जे लीगल आहेत ते राहिले पाहिजे. दोन्ही म्हणजे नियम कायदा कुणासाठी वेगळा नाही.